हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज कोवळ्या कोवळ्या वांग्याची छान, हे बघा मी वांगे चिरून ठेवलेला आहे, वांग्याची भाजी बनवणार आहे. याला स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवलेला आहे आणि त्यासाठी मी थोडा मी मसाला बनवणार आहे. हे बघा, तीळ घेतले दोन ते तीन चमच, छान असं जास्तच भाजून आहे. लसण आहे सहा सात पाकळ्या, तीन ते चार हिरवी मिरची आहे, सांबार आहे, अद्रकचे तुकडे आहे दोन तीन आणि एक चमच जिरं आहे आणि हे खोबरं खीस आहे. खोबरं खतम झालं होतं त्यामुळे मी किस घेतलेला आहे. तुम्ही खोबरं छान असं भा भाजून वगैरे घेऊ शकता. याला आपण आता मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा, मिक्सरमधून छान असं बारीक काढून घेतलेलं आहे वाटण आपलं आणि तेल पण तापायला ठेवलेलं आहे. तापलं पण तीन चमच मोठ्या चम्मचने तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण हे वाटण टाकू आणि छान याला परतून घेऊ स्लो गॅसवर. जास्त वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मला खूप जास्त तिळाची भाजी खायची होती म्हणून कंप्लीट तीन ते साडेतीन चम्मच तीळ टाकलेले होते मी वाटणामध्ये. छान वाटते तिळाची भाजी. याला परतून घेऊ. हे बघा, हलकंसं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकू. असं बारीक चिरून अर्धा टोमॅटो आहे आणि याला पण छान असं परतून घेऊ. टोमॅटो पण परतून झालेला आहे. आता यामध्ये हळद आणि तिखट, तिखट आवडीनुसार घ्या. आणि मी हिरवी मिरची घेतली होती वाटणमध्ये आणि अर्धा चमच गरम मसाला. याला असं मिक्स करून घेऊ. अद्रकचा वगैरे छान सेंट सुटलेला आहे भाजीचा आपल्या मसाल्याचा. याला असं दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये मस्त तेलामध्ये मसाले शिजले तर छान भाजी टेस्टी होते. छान परतून झालेला आहे आपला मसाला. आता यामध्ये आपण वांगे सोडू, मिक्स करून घेऊ. छान हिरवेवाले वांगे आणि कोवळे कोवळे आहे. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेते मी. मसाला काढलेला पण पाणी टाकू यामध्ये, मिक्स करू. चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
फिरवून आता आपल्याला गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. वांगे खूप कोवळे आहे तर लवकर शिजून जाते, जास्त वेळ लागत नाही. हे बघा पाणी टाकायचं आहे, खूप जास्त नाही. आता यावर आपण झाकण ठेवू. झाकण ठेवून आता शिजू द्यायचं आहे याला. दहा मिनिट झालेले आहे. हे बघा छान आपली भाजी शिजत पण आली आणि तरी पण सुटली आहे. हे बघा आता यामध्ये आपण सांबार टाकू. आणि मला जास्त रश्श्याची बनवायची नव्हती, अशी सुकी सुकीच थोडी बऱ्यापैकी सांबार टाकायचं आहे. छान टेस्टी होते. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा या पद्धतीने तिळाची छान जास्तपैकी तीळ टाकून. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की नक्की करा. झाली आपली भाजी शिजली आणि खूप सुंदर सेंट येत आहे. हे बघा.